धुळे जिल्हा परिषदेतील निधी अपहार प्रकरणातील आरोपी भास्कर वाघ याची मालमत्ता चौतीस वर्षांनी सरकार जमा करण्याचा आदेश शासनाने केला आहे. सर्वोच्च न्यायालयात विधी व न्याय विभाग तसेच महसूल विभाग व वन विभागानं दिलेले अभिप्राय तसेच क्लासमेट प्रतिबंधक विभागाच्या पथकानं केलेल्या विनंतीच्या अनुषंगानं सदर प्रकरणी आरोपी भास्कर वाघ विरुद्ध अपसंपदेचा दाखल गुन्ह्यातील गोठवण्यात आला आहे. स्थावर मालमत्ता सरकार जमा करण्याच्या हेतूने शासनाचे प्रतिनिधित्व म्हणून जिल्हाधिकारी यांना प्राधिकृत करण्यात आला आहे.
जसं की आपण सांगितलं की एक भास्कर वाघ म्हणून एक जिल्हा परिषदचा कर्मचारी होता आणि त्यावेळी त्यांनी जे काही कारकिर्दी केली त्यामुळे त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले आणि चौकशी होऊन म्हणजे कोर्टात मॅटर चालला आणि आता पंधरा डिसेंबर रोजी शासनाने असा आदेश काढलेला आहे की जिल्हाधिकारी धुळेनी त्यांचे सगळे जे स्थावर मालमत्ता आहे ते जप्त करायचे. आता आम्हाला तो शासन निर्णय आता भेटलेला आहे आणि जिल्हाधिकारी धुळे म्हणून आम्ही ते पुढची योग्य कारवाई करणार.
तसेच संबंधितांचे स्थावर मालमत्ता वगळता इतर जंगम मालमत्ता ताब्यात घेण्याकरिता पोलीस उपाधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे यांना प्राधिकृत करण्यात आला आहे. आरोपी भास्कर वाघ हा जिल्हा परिषदेतील लघु सिंचन विभागातील रोखपाल होता. धनादेशावरील कार्यकारी अभियंत्याची सही झाल्यावर तो धनादेशावरील रक्कम वाढवत असे. एकोणीसशे पासष्ट ते नव्वदच्या दशकापर्यंत कोट्यवधी रुपयांचा अपहार त्याने केला होता. जिल्हा परिषदेचे सीईओ मनुकुमार श्रीवास्तव यांच्या कार्यकाळात हा भ्रष्टाचार उघड झाला होता. या घोटाळ्यात सत्याहत्तर आरोपी विरोधात पंधरा कोटी ब्याऐंशी लाख रुपयांचा अपहार झाल्यानं चौदा गुन्हे नोंदवण्यात आले होते. जन्मठेपेची शिक्षा झालेले भास्कर वाघ अजूनही शिक्षा भोगतोय. धुळे सत्र न्यायालयाच्या दोन हजार तीनच्या निकालाविरोधात त्याने उच्च न्यायालयात दाद मागितली होती. उच्च न्यायालयानं शिक्षा कायम केली होती. तर उच्च न्यायालयाच्या निकालाविरोधात त्याने सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली होती. दोन हजार अठरा मध्ये सर्वोच्च न्यायालयानं देखील त्याची शिक्षा कायम केली होती. खटल्याचा निकाल लागेपर्यंत भास्कर वाघाची संपत्ती जमा करणे प्रलंबित होते. वाघ याच्या घरातून लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं सोने चांदीचे दागिने हस्तगत केले होते. तर सतरा लाख छत्तीस हजार रुपयांचा दागिन्याचा ऑक्टोबर महिन्यात लिलाव झाला होता. एकोणीसशे नव्वद मध्ये शासकीय निधीचा अपहार केल्याप्रकरणी नोंदवण्यात आलेल्या गुन्ह्यामधील आरोपीची मालमत्ता जमा होण्यास चौतीस वर्षाचा कालावधी लागला आहे. सन एकोणीसशे नव्वदच्या दशकात राज्यभर गाजलेल्या धुळे जिल्हा परिषद अपहार निधी प्रकरणात भास्कर शंकर वाघ व त्याची पत्नी मंगला भास्कर वाघ यांची स्थावर जंगम मालमत्ता लवकरच सरकार जमा होणार असे आदेश गृह विभागानं काढले आहे. तर कोट्यवधी रुपयांच्या अपहार प्रकरणातील आरोपी भास्कर वाघ यांच्या मालमत्तेचं मूल्य अकरा लाख एकोणचाळीस हजार इतकं आहे.
सन एकोणीसशे नव्वद साली भास्कर शंकर वाघ हे जिल्हा परिषदेच्या लघुसिंचन विभागात कनिष्ठ लिपिक म्हणून काम करत असताना त्यांच्याकडे ज्ञात उत्पन्नापेक्षा जास्त मालमत्ता मिळून आली.
त्यामुळे त्यांच्याविरुद्ध अपसंपत्तीचा खटला कोर्टात दाखल झाला होता आणि तो सुप्रीम कोर्टापर्यंत कॉन्टेस्ट झाला. सेशन कोर्टापासून हायकोर्टापासून सुप्रीम कोर्टापर्यंत सगळ्या कोर्टाने शिक्षा त्याला कायम केली आणि ती मालमत्ता सरकार जमा केली. त्यामुळे ती मालमत्ता सरकार जमा केल्यामुळे आता जिल्हाधिकारी धुळे यांना शासनाने आदेश केलेले आहे की ती मालमत्ता प्रत्यक्ष ताब्यात घ्यावी. सरकारी मालमत्ता आहे ती, सरकार झालं त्याला नावावर लागले, ताब्यात घ्यावी. म्हणून हा पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस साली शासनाने जिल्हाधिकारी साहेबांना या मालमत्ता ताब्यात घेण्यासाठी प्राधिकृत केलं आहे. त्यावरून हे सगळं हे हे सगळं पुढची आता कारवाई जिल्हाधिकाऱ्यांना करायची.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.